Hello everyone, welcome to our channel. तर आज मी पुन्हा एक वाटाण्याची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी साधी, सोपी आणि इझी, आपण सहज करू शकतो अशी. आवडीनुसार 1 ते 2 वाटी वाटाणे, त्यात 4 ते 5 लसणाच्या कळ्या, 1 हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक आणि थोडा सांबार. हे सर्व साहित्य मिक्सरला फिरून घ्यायचं. एकदा मिक्सरला फिरवल्यानंतर त्यात 1 वाटी रवा आणि सोबतच 1 वाटी दही टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. त्या मिश्रणात चवीनुसार मीठ आणि भजे सोडा ॲड करायचा किंवा इनोसुद्धा आपण वापरू शकतो. हिवाळा संपत आलेला आहे, सोबतच वाटाण्याच्या शेंगासुद्धा लवकरच संपणार आहे. सो लवकरात लवकर रेसिपी ट्राय करा आणि आणखीसुद्धा वाटाण्याच्या रेसिपी येणारच आहे. मिश्रणाला प्रॉपर मिक्स करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुडिंगसाठी मी इथे शिमला मिरची, पत्ताकोबी आणि पनीर घेतलं होतं. चिली फ्लेक्स आणि मीठ. आप्पे तर बनवायचेच होते, सोबत काहीतरी नवीनसुद्धा ट्राय करायचं होतं. त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतला होता, त्यात तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते त्यात टाकायचं. त्यानंतर पनीर, शिमला मिरची आणि पत्ताकोबीची जी पुडिंग तयार करून ठेवली होती ती त्याच्यावरती टाकायची आणि वरतून एकदा परत आपण जे पेस्ट बनवली होती वाटाण्याची ती टाकायची. अशा प्रकारे लहान मुलांसाठी एक नवीन वेगळ्या आकाराचा पदार्थ तयार होतो. आणि आता मला त्यानंतर आप्पे बनवायचे होते, तर या सर्व भाज्या मी या मिश्रणात मिक्स करून घेतल्या. सोबतच आपण कांदा आणि टोमॅटो असल्यास ते सुद्धा टाकू शकतो. त्यानंतर आप्पे पॅनवरती आप्पे बनवून घ्यायचे अशा प्रकारे.
माझ्या रेसिपी इझी असतात, कारण मला वाटतं की त्या रेसिपी प्रत्येकालाच बनवता आल्या पाहिजे आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य असतं ते इझिली अवेलेबल झालं पाहिजे. अशाच रेसिपी टाकण्याचा मी प्रयत्न करते. माझे जेही खेड्यातील किंवा छोट्या शहरातील व्ह्युअर्स असतील त्यांनासुद्धा इझिली करता आलं पाहिजे आणि साहित्य अवेलेबल झालं पाहिजे, हाच माझा उद्देश असतो. आणि तुम्हाला जर आणखी वेगळ्या पद्धतीच्या रेसिपी पाहिजे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की ट्राय करेल करण्याचा. हॅलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.